मला पहिल्यांदा एक सांगायचं की या जो महाराष्ट्रामध्ये वाद पेटलेला ना, तो वाद मुळातच निरर्थक आहे. पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी आम्ही सुद्धा, म्हणजे मी त्या जरांगेंच्या स्टेजवर जाऊन त्यांना पाठिंबा दिलेला आहे. याचं कारण आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहित होतं आणि त्यांच्या कलम तीनशे चाळीसमध्ये ओबीसीना आरक्षण द्यायचं ठरलं, तेव्हा मराठ्यांना सुद्धा आरक्षण द्यायचं त्यांनी निश्चित केलं होतं की बाबा त्यांचं नाव सुद्धा घातलं होतं. दुर्दैवानं त्या काळच्या असणाऱ्या मराठा नेत्यांनी आम्हाला आरक्षण जम गरज नाही, आमच्याकडे प्रचंड मोठी शेती आहे अशा पद्धतीची भूमिका घेतली. परंतु आज आज ती परिस्थिती राहिली नाही. आज त्या शेतीचे तुकडे झालेले आहेत, विभाजन झालेलं आहे आणि मराठवाड्यामध्ये तर अत्यंत वाईट परिस्थिती मराठा समाजाची आहे. त्यामुळे त्यांना आरक्षण मिळावं ही आंबेडकरी समाजाची सुद्धा भूमिका आहे. त्याचबरोबर आता ओबीसीचं जे आरक्षण आहे, आज मराठा समाज म्हणतो आम्ही छत्तीस टक्के आहे. मला कळत नाही की जर बावन्न टक्के ओबीसी असतील, वीस आणि तेरा टक्के जर एस सी आणि सात टक्के जर एस टी असतील तर तेच बहात्तर टक्के झाले. आणि त्यानंतर पंधरा ते वीस टक्के या महाराष्ट्रामध्ये मुस्लिम आहेत, तर ते जवळपास माझ्या मते नव्वद ब्याण्णव टक्के होतात. मग मराठा समाज गेला कुठे? त्यामुळे या महाराष्ट्रातली पहिल्यांदा जातीनिहाय जनगणना होणं अत्यंत गरजेचं आहे. ते झाल्याशिवाय कुठचा समाज किती टक्के आहे हे एक्झॅक्टली कळणार नाही. आणि त्याच्यानंतर मग हे ओबीसी बावन्न टक्के, मा मराठा समाज छत्तीस टक्के हे जे काही आहे त्याच्यातून मार्ग काढता येईल असं माझं म्हणणं आहे. आणि त्यामुळं त्यांना सुद्धा हे आरक्षण मिळालं पाहिजे. आणि त्यामुळं कोणीच आक्रस्ताळपणा करू नये आणि कोणी या महाराष्ट्रामध्ये असणारी जी सामाजिक वीण आहे, एकमेकांवरती विश्वासाची जी सं संतांची परंपरा आहे, त्याला कुठेही इथे छेद जाऊ नये ही रिपब्लिकन सेनेची अपेक्षा आहे.
सर, रामभाऊ तायडे.